सर्वांना नमस्कार. मित्र, हाडं आणि सांधे दुखू नयेत, तसंच अंगदुखी होऊ नये, तसंच गाढ झोप चांगली यावी, त्वचा चांगली निरोगी राहावी, मानसिकता चांगली राहावी, याच्याकरिता खसखस हा छोटा दिसणारा किंवा लहान चिल्लर वाटणारा एक पदार्थ किती फायदा, कशा प्रकारे शरीराला फायदे देतो याच्याबद्दल आपण एक छोटा व्हिडिओ केला होता, शॉर्ट व्हिडिओ. त्याला जवळजवळ अठरा लाख लोकांनी आत्तापर्यंत पाहिलेला आहे आणि त्याच्याविषयी एवढे कॉमेंट्स येऊ लागले, त्याच्याविषयी इतके फोन येऊ लागले, त्या प्रत्येक फोनची उत्तर देता देता आम्ही अक्षरशः म्हणजे कंटाळून गेलो म्हणण्यापेक्षा वैतागून गेलो. आणि आज ठरवलं की त्याची उत्तर खरंच देणं आवश्यक आहे, कारण तेवढ्या शंका तो व्हिडिओ ऐकणाऱ्यांच्या मनामध्ये येत आहेत, तेवढी उत्सुकता जागी होत आहे. म्हणून त्याकरिता आजचा हा व्हिडिओचा खटाटोप आहे. या खसखसीबद्दल ती कशी खाल्ली पाहिजे, किती खाल्ली पाहिजे, कधी खाल्ली पाहिजे, कशा प्रकारे खाल्ली पाहिजे, कशात मिसळून खाल्ली पाहिजे आणि जर पाण्यात मिसळून ते पाणी पिलं तर ती खालची उरलेली खसखस तिचं काय केलं पाहिजे, हे सगळे प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. त्यापूर्वी आपण तो शॉर्ट व्हिडिओ एकदा पाहून घेऊया, म्हणजे आपणा सर्वांना पण त्याविषयी माहिती कळेल. आणि झोप चांगली येत नसेल तर त्याकरता एक घरगुती उपाय चांगला कोणता आहे की तो म्हणजे एक चमचा खसखस घ्यायची. नेहमी स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असते ही खसखस घ्यायची आणि खसखस एक ग्लासभर पाण्यामध्ये ती टाकायची. हे पाणी चोवीस तास तसंच राहू द्यायचं. ही त्यात चांगल्या प्रकारे भिजू द्यायची, चमच्याने चांगली ढवळायची आणि त्यानंतर काय करायचं की ही चाळणीमधून गाळून घ्यायची आणि गाळून घेतल्यानंतर त्याचं जे पाणी राहतं खालचं, हे पाणी पिऊन टाकायचं. हे पाणी सावकाश प्या किंवा लगेचच भरभर पिऊन टाका. हे पाणी पिल्यानंतर तुमचे सांधे दुखणं असेल, हाडं दुखणं असेल किंवा शरीरातील कुठली वेदना असेल तर हे सगळं कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला झोप येत नसेल तर झोप पण चांगल्या प्रकारे यायला याचा फायदा होतो. हा घरगुती उपाय प्रत्येकाने करून पाहिला पाहिजे. तर आपण आता हा व्हिडिओ ऐकला. आता खसखस ही कसं लहान मूर्ती पण कीर्ती मोठी म्हणतो आपण, मूर्ती छोटी कीर्ती मोठी, अशा प्रकारचं हा एक पदार्थ आहे. याच्यामध्ये हे सगळे फायदे देण्याचे गुणधर्म का असतात? आता आपण काय म्हणालो की हाडे आणि सांधे हे सगळे मजबूत करण्याचे, हे दुखू न देण्याचं काम त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि हे कॅल्शियम हाडांना स्ट्रॉंग करतं, मजबूत करतं आणि हाडं आणि सांधे दुखू देत नाही. तसंच वेदना कमी करण्याचं आणि झोप आणण्याचं जर आपण खसखस संध्याकाळच्या वेळेला घेतली तर तिच्यामुळं झोप चांगली येते, कारण तिच्यामध्ये ओपियम याचा थोडासा घटक असतो जो की झोप यायला मदत कारणीभूत होतो आणि वेदना पण त्याच्यामुळे कमी होतात. जर हे सकाळी जर तुम्ही खसखस घेतली तर वेदना शरीराच्या कुठल्याही स्वरूपाच्या कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होते, कारण त्याच्यामध्ये मॉर्फिन हा पण एक थोडासा गुंगी आणणारा किंवा वेदना कमी करणारा एक त्याच्यामध्ये घटक आहे. तसंच पचन सुधारतं. याच्यामध्ये कसं आहे की सगळ्या प्रकारचे पोटाचे जे त्रास असतात, कारण खसखस ही कशी आहे, थंड आहे, ही उष्ण पदार्थ नाही, मग पोटामध्ये गेल्यानंतर ते थंडावा निर्माण करते, त्यामुळे पित्त पण कंट्रोल होतं. पित्त कंट्रोल होणार की गॅसेस तयार होणार नाहीत, तुम्हाला पोट गच्च होणं, गुब्ब होणं ह्या जे त्रास असतात हे त्रास पण त्याच्यामुळे होणार नाहीत. आणि त्याच्यामुळे काय होईल की पोट साफ व्हायला पण चांगल्या प्रकारे मदत होईल, पचन चांगल्या प्रकारे होईल, पोटाचं शोषण चांगल्या प्रकारे होईल, म्हणजे पोटाचं आरोग्य पण चांगल्या प्रकारे राहायला खसखस मदत करत असते. तसंच तुमची त्वचा आणि केस चांगल्या प्रकारे ठेवण्याकरता पण खसखसचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच तुमची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती पण चांगल्या प्रकारे वाढते, डोळ्यांचं आरोग्य पण याच्यानं चांगल्या प्रकारे राहतं, कारण याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे antioxidants आहेत. आपण जसं म्हणत असतो की मल्टीव्हिटॅमिन्स जे जीवनसत्व असतात, जी क्षार असतात, खनिज असतात, याच्यासारखे किंवा याच्यापेक्षा जास्त महत्त्व असलेलं जे आपण म्हणतो ते म्हणजे जे antioxidants असतात ते antioxidants याच्यामध्ये जास्त प्रमाणात असतात आणि म्हणून हे सगळे फायदे खसखस घेतल्यामुळे आपल्याला मिळत असतात. तसंच याच्यामध्ये आयर्न पण असतं, म्हणजे लोह ज्याला आपण म्हणतो, हे लोह काय करतं, अंगातलं रक्त वाढवण्याकरता मदत करतं. तसंच कॉपर आहे याच्यामध्ये, तसंच पोटॅशियम आहे, फॉस्फरस आहे, मॅंगनीज आहे. हे सगळे घटक असल्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीची प्रजनन क्षमता सुद्धा चांगल्या प्रकारे वाढत असते. याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड पण आहे, त्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्याकरता मदत होते. मॅग्नेशियम असल्यामुळं ब्लड प्रेशर, रक्तदाब पण कंट्रोल व्हायला याच्यामुळे मदत होते. आणि थायरॉइड सारखा आजार ज्याच्यामध्ये हार्मोनचं इम्बॅलन्स झालेलं असतं, तर हे संतुलन करण्याकरता पण खसखस मदत करत असते. तसे शरीरासाठी थंड असल्यामुळं तोंड जर आलं असेल, तोंडाच्या आतून जर जखमा झाल्या असतील किंवा छाले पडले असतील, चट्टे आले असतील, अल्सर झाले असतील, तर ते पण बरे करण्याकरता हे मदत करत असते. आता ही कशी खावी, पहिला आपला प्रश्न जो आहे, कशा प्रकारे खसखस खाल्ली पाहिजे म्हणजे हे सगळे फायदे मिळतील. याच्यामध्ये तुम्ही उपाशी पोटी सकाळी नुसती खसखस घेऊन चावून खाल्ली तरी पण चालते. पहिली पद्धत, फक्त बारीक चावून खा, तिची तोंडामध्ये एकदम पाणी होईल एवढी तिला चावा आणि नंतर ते गिळून टाका, वरून पाणी प्या, असं पण चालतं. तसंच दुसरी गोष्ट की तुम्ही कशातही ती मिसळू शकता, म्हणजे हलवा असेल, मिठाई असेल, इतर पदार्थ कोणते असतील त्याच्यामध्ये टाकून टाकून पण तुम्ही ती घेऊ शकता. तसंच या खसखसची पावडर करून ही पावडर तुम्ही दुधामध्ये टाकून घेऊ शकता, दह्यामध्ये टाकून घेऊ शकता, तसंच कुठल्या सूपमध्ये टाकून घेऊ शकता किंवा तुम्ही चहामध्ये टाकून सुद्धा ही घेऊ शकता. तसंच तुम्ही khaskhas ही गुळासोबत सुद्धा खाऊ शकता. थोडासा गुळ आणि khaskhas हे दोन्ही पण तुम्ही चावून चांगल्या प्रकारे खाऊ शकता. तसंच khaskhas ही पाण्यात भिजवून, आपण जे छोट्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की रात्रभर ती पाण्यात भिजत ठेवा, सकाळी पुन्हा पाण्यानं चांगली ढवळा, म्हणजे चमच्यानं चांगली ढवळा तिला, आणि ढवळल्यानंतर ते पाणी प्या. मग बरेच जण काय विचारले की त्या राहिलेल्या खसखसचं काय करायचं, आम्ही पाणी पिऊन टाकू पण त्या खसखसचं काय करायचं? तर ती khaskhas तुम्ही अशीही चावून खाऊ शकता किंवा भाजीमध्ये कुठल्याही वापरात फेकून द्यायची गरज नाही, वाटोळं करायची अजिबात गरज नाही. तर ही कशाही प्रकारे तुम्ही खाऊ शकता, तिला टाकून नाही द्यायचं. म्हणून ही khaskhas इतक्या प्रकारानं, फक्त आता काही जण काय म्हणतात ही कच्ची खायची अशीच का थोडीशी भाजायची तिला, तर शक्यतो भाजायचं टाळलं पाहिजे किंवा थोडीशी गरम केली तर चालेल, पण भा न भाजता कच्ची khaskhas खाणं हे चांगलं फायद्याचं आहे. तसंच त्याच्या पुढं किती खावी हे पण आम्हाला, आम्ही एक चमचा म्हणलं होतं त्याच्यामध्ये, तरी पण विचारलं की किती खावी, तर अर्धा चमचा ते एक चमचा, यापेक्षा सुरुवात तर जास्त करू नये. कारण कसं असतं की सावधानता काही ज्या बाळगायच्या असतात, खसखसची काही जणांना अलर्जी असू शकते, काही जणांना पोटामध्ये दुखू शकतं खसखशीमुळे, म्हणजे जिथं ते सहन होत नाही, पचन होत नाही, त्यावेळेला ते दुखण्याची शक्यता असते. म्हणून काय केलं पाहिजे की khaskhas ही सुरुवात करताना कमी प्रमाणामध्ये सुरुवात केली पाहिजे. म्हणून अर्ध्या चमच्यानं सुरुवात करा आणि जास्तीत जास्त दिवसभराची एक बऱ्याच साईजचा एक चमचाभर khaskhas तुम्ही घ्या, त्यापेक्षा khaskhas जास्त घेऊ नका. तसंच आता कधी खावी म्हणतात, कधी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी खाऊ शकता, तुम्ही जेवताना त्याच्यासोबत खाऊ शकता, जेवण झाल्यानंतर खाऊ शकता, दुपारी खाऊ शकता. परंतु ज्याला पचन चांगलं व्हायची अशी इच्छा असेल त्यांनी सकाळी खाल्ली पाहिजे. ज्याला झोप चांगली यावी अशी इच्छा असेल त्यांनी संध्याकाळी झोपण्याच्या पूर्वी किंवा जेवणाच्या पूर्वी संध्याकाळी खाल्ली पाहिजे. म्हणजे कसं आहे, ते ते घटक जे आहेत ते त्यावेळेला चांगल्या प्रकारे कार्य करतात. म्हणून हे सकाळी किंवा संध्याकाळी दोन वेळा चांगले आहेत, पण तुम्ही दिवसभरात कधीही खाल्ली तरी पण ते चालू शकतं. तसंच ही किती दिवस खाल्ली पाहिजे असे बरेच जण विचारतात. आता कसं आहे पहा की हा आयुर्वेदिक पदार्थ आहे, याचे साईड इफेक्ट काही नाहीत. जर आपण लिमिटमध्ये घेतलं तर याचे कुठलेही दुष्परिणाम होणार नाही. मग कसं आहे, तुम्हाला जे परिणाम अपेक्षित आहेत, जे परिणाम तुम्हाला हवे आहेत ते परिणाम मिळेपर्यंत तुम्ही घ्या ना, किंवा त्यानंतर सुद्धा अधूनमधून घेत राहा, यानं काही दुष्परिणाम कुठलाच होत नाही. म्हणून कसं किती दिवस घ्यावी या प्रश्नाला जास्त महत्त्व नाही, फक्त तुमच्या इच्छेप्रमाणे तिचे कसे परिणाम तुमच्या प्रकृतीला जाणवतात आणि कशा प्रकारे तुम्हाला अपेक्षित आहेत त्यानुसार तुम्ही ठरवावं की कशा प्रकारे किती दिवस घ्यावी. तसंच आता आपण सांगितलं की भाजण्यापेक्षा कच्ची खावी आणि जर पाण्यात भिजवून किंवा दुधामध्ये अशी गेली तरी पण ते चांगली असते. आता हे सगळं करत असताना याच्यात जी काळजी घेतली पाहिजे ते आता आपण थोडंसं उल्लेख केला, पण ते मी दुसऱ्यांदा सांगतो आणखी डबल, की जर जास्त प्रमाणात तुम्ही khaskhas सुरुवातीलाच घेतली तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. एकतर तुमचं शरीर, तुमची प्रकृती त्याला ॲडजस्ट करणार नाही कदाचित, किंवा तुम्हाला त्याची अलर्जी असेल तर उलट परिणाम होतील. जसं रिॲक्शन येत असते काही गोष्टीची, औषधांची, तशी आहाराची, अन्नपदार्थाची सुद्धा रिॲक्शन येऊ शकत असते. म्हणून त्यासाठी काय केलं पाहिजे की khaskhas ही सुरुवात करताना एकदम कमी प्रमाणात सुरुवात करा. तसंच याच्यात आपण सांगितलं की थोडं गुंगीचं औषध आहे किंवा गुंगीचा अंश आहे म्हणून झोप तुम्हाला चांगली येते, तर त्यासाठी काय केलं पाहिजे की थोडंसं जे रिस्की कामाचे माणसं असतात किंवा ड्रायव्हिंग करणारी जे आहेत, ज्यांना रात्रीला ड्रायव्हिंग करावी लागते किंवा थोडीशी गुंगी येऊ शकते, अशा व्यक्तींनी पण अत्यंत कमी प्रमाणामध्ये घेतली पाहिजे किंवा हा फॅक्टर लक्षात ठेवला पाहिजे की आपल्याला गुंगी तर येत नाही ना, आपल्याला आपण एकदम जागरूक तर आहोत ना, ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तसंच गरोदर स्त्रिया जर असतील तर त्यांनी सुद्धा khaskhas खावी का नाही याच्याबाबत त्यांच्या प्रकृतीनुसार त्यांनी पण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. स्त्रीरोग तज्ञांना विचारूनच ही khaskhas खायची का हे ठरवलं पाहिजे. तर हे सगळे जे मूर्ती लहान कीर्ती महान असं ह्या छोट्याशा दिसणाऱ्या खसखसचे एवढे फायदे आहेत आणि अशा प्रकारे तिचे डिटेल्स आता आपण लक्षात घेऊया. आणि हे लक्षात ठेवून आम्हाला पुन्हा पुन्हा विचारण्याची आता गरज नाही की khaskhas कशा प्रकारे खावी, किती खावी, कधी खावी, कशी खावी आणि उरलेल्या खसखसचं काय करावं, आता हे विचारायची गरज पडणार नाही. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.